नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 11 मध्ये 16 डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर दबंग दिल्ली संघाने बंगाल वॉरियर्स संघावर 47-25 असा तब्बल 22 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. दबंग दिल्ली संघाकडून आशू मलिक 16 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, योगेश दहिया 9 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून नितेश कुमार 5 टॅकल पॉईंट, विश्वास 8 रेड पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आशू मलिक हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला, तसेच योगेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाने पुणेरी पलटण संघावर 37-32 असा अवघ्या 5 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून देवांग दलाल 11 रेड पॉईंट, शुभम शिंदे 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून अमन 6 टॅकल पॉईंट, अभिनेश नादराजन 6 रेड आणि 1 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये देवांग हा Dream 11 Game Changer या पुरस्काराचा मानकरी ठरला, तसेच शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.